सिंधुदुर्ग जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्यानंतर अवघ्या चोवीस तासात मान्सूनही दाखल झालाय. मात्र मे महिन्यात दाखल झालेल्या पावसामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. कुडाळ तालुक्यातील TalyaCheTemb, हुंबरमळा, अणाव या क्षेत्रात चार हेक्टर शेतीतील भुईमूग, नाचणी, चवळी या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मे महिन्याच्या पंधरा तारीखपासूनच पाऊस सुरू झाल्याने जिल्ह्यातील शेतकरी हैराण झालाय. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेल्या शेतीचं नुकसान झाल्यामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्याने शासनाकडे नुकसान भरपाईसाठी विनवणी केली आहे. प्रशासनानं शेतीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली असून कुडाळ तालुक्यात TalyaCheTemb, हुमरमळा, अनाव येथे शेतीचं सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालंय. प्रशासनाच्या वतीनं पंचनामे घालण्यात आले आहेत, असं या ठिकाणी पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
हे क्षेत्र आहे TalyaCheTemb, कुमार अणाव. या क्षेत्रामध्ये अवकाळी पावसामुळे, मुदतपूर्व अवकाळी पाऊस आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना ऐन सुगीच्या कालावधीत अनपेक्षित असल्यामुळे पीक काढणीचा जो कालावधी आहे त्यातच आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा अनपेक्षित पाऊस होता शेतकऱ्यांसाठी. आणि या क्षेत्रामध्ये सध्या भुईमूग, चवळी, नाचणी अशा पिकाचं शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं होतं, पण ह्या मुदतपूर्व पावसामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांच्यातर्फे संयुक्त पंचनामे राबवून शेतकऱ्यांना यातून जास्तीत जास्त कसे लवकर यांची नुकसान भरपाई मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. साधारण या गावात आता जर आपण विचार केला तर साधारणतः चार ते पाच हेक्टर क्षेत्रावर आपल्याला दिसतंय नुकसान झालेलं. त्यात आपण साठ सत्तर टक्के पंचनामे पूर्ण केलेले आहेत. पुढील पंचनामे अजून तीन चार दिवसात आपलं पूर्ण करण्याचा उद्देश आहे की जे जेणेकरून लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्यांना त्याचा लवकरात लवकर लाभ मिळावा.
साधारण काय स्टेजला नुकसान दिसतं?
नुकसान भुईमुगाचा जर विचार केला तर नुकसान अगदी ऐंशी नव्वद टक्के आपण म्हणू शकतो की डायरेक्ट दहाच हातात येत आहे, शेंग खालीच राहते किंवा वर आली तरी ती कुजलेल्या अवस्थेत किंवा कोंब आलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे आपण जास्त ऐंशी टक्क्यापर्यंत जरी म्हणलं तरी काही त्याला वावगं ठरणार.